मंडळी नमस्कार. आज मी तुम्हाला हार्मोनियम वादनातील एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगत आहे. जर आपण एखादं काम हाती घेतलं आणि आपल्याकडे जर मॅनपॉवर जास्त असेल तर ते काम आपण पटकन आणि सहजरित्या करू शकतो, कारण आपल्याकडे मॅनपॉवर जास्त असते. एकापेक्षा जास्त व्यक्ती असतील तर एखाद्या कामावरती तर आपण पटकन ते पार पाडू शकतो. तसंच आपल्या वादनासाठी ह्या तीन बोटाव्यतिरिक्त या चौथ्या बोटाला आपण जर डेव्हलप केलं, शक्यतो या बोटाचा सगळ्यांनाच विसर पडतो वादनामध्ये. हे जे तिसरं अनामिका नावाचं बोट आहे त्याला तुम्ही प्राधान्य देत नाही, तर तुम्ही काय करायचं आहे, दोन पलटे सांगतोय. सा ग रे म ग प म ध प नि ध सा, हा जो एक एक स्वर सोडून आहे, सा ग रे म ग प म ध प नि ध सा, सा ध नि प ध म प ग म रे ग सा. आणि पुढचा सा म रे प ग ध म नि प सा, सा प नि म ध ग प रे म सा. आता मी हे दोन बोटं वापरले, पण आता काय करायचं आहे, हे दोन बोटं वापरायचे, तर्जनी आणि अनामिका ह्या दोन बोटांना प्राधान्य द्यायचे, जेणेकरून तुमचं हे बोट वादनासाठी तयार होईल. तर ते कसं करायचं आहे, सा ग रे म ग प म ध प नि ध सा, सा सा ध नि प ध म प ग म रे ग सा, सा ग रे म ग प म ध प नि ध सा, सा ध नि प ध म प ग म रे ग सा, ह्या दोन बोटाला वापरायचे. पुढचा पलटाही असा, सा म रे प ग ध म नि प सा, सा प नि म ध ग प रे म सा, सा ग रे म ग प म ध प नि ध सा, असं हे पलटे वाजवायचे, जेणेकरून हे तिसरं बोट अनामिका तुमचं बोट तयार होईल वादनासाठी.